नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार उपवासाची 4 रेसिपी. ती म्हणजे रताळीची खीर बनवणार आहोत, त्याचबरोबर रताळीचे वडे, रताळीचे पराठे आणि त्याचबरोबर रताळीची भाजी. तर चला पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथे आपण घेतले रताळी, अगदी स्वच्छ माती असल्यामुळे धुवून वगैरे घ्यायची. एक रताळं घ्यायचं, चांगलं सोलून घ्यायचं आणि इथे आपण त्याला किसून घ्यायचं. तर आता आपल्याला किस पाहिजे, कारण का आपण बनवणार आहोत रताळीची खीर. आता हे सगळं आपण रताळी आपण चांगली किसून घेतलेली आहेत आणि एखादं पातेलं गॅसवरती ठेवायचं, त्याच्यामध्ये घालायचं साजूक तूप घालायचं आणि ते तूप आपण गरम झालं की लगेच घालायचं आपण हा किस. किस चांगला 2 मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे आणि हा परतल्यानंतर काय करा माहिती आहे का, त्याच्यामध्येच ड्रायफ्रुट्स घाला आणि ते सुद्धा परतून घ्या आणि ते सुद्धा आपले चांगले परतले गेले की नंतर आपण त्याच्यामध्ये घालायचे आपण त्याच्यामध्ये दूध. आता दूध इथे मी अगोदरच गरम करून घेतले, तर अर्धा लिटर दूध त्याच्यामध्ये घालायचं. दूध घातल्यानंतर हे सगळं आपण त्याला शिजू द्यायचं. रताळी शिजायला काही वेळ लागत नाही, अगदी पटकन शिजली जातात. अगदी 4-5 मिनिटांनी ती रताळी चांगली शिजली जातात. आता शिजली आहे की नाही ते कसं कळेल, तर पळीने काय करायचं, थोडंसं दूध हलवल्यानंतर एखादा किस असेल रताळ्याचा तर काढायचा आणि पाहायचा. रताळीच्या प्रकारे दाबून पाहायची म्हणजे रताळी चांगली शिजली गेली. ह्याच्यामध्ये घालायचे वेलची पूड घालायची, त्याचबरोबर घालायचे ते मी साखर कमी प्रमाणात घातली कारण रताळी गोड असते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. केसर थोडासा दुधामध्ये भिजून ठेवला होता तोही घालायचा आहे. नंतर ही सगळी जिन्नस घातल्यानंतर आपण त्याला चांगल्या खिरीला चांगलं शिजू द्यायचं आहे. जोपर्यंत खीर शिजते तोपर्यंत आपण तुम्हाला रताळी कशी आपण उकडून घ्यायची म्हणजे आपण कशी शिजवायची तेही मी तुम्हाला सांगते. सगळ्यात अगोदर इथे काय करायचं माहिती आहे का, अगोदर आपण इथे घ्यायचं आहे कुकर. कुकरमध्ये थोडंसं तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यानंतर त्याला सगळी रताळी आपण त्याच्यामध्ये घालायची आणि त्याच्यामध्ये पाणी घालायचं, अगदी छोटीशी वाटी पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर कुकर बंद करायचं. आता बऱ्याच वेळा सगळ्यांचे कुकर वेगळे असतात, बऱ्याच कुकरामध्ये शिटी पटकन पटकन वाजते, तर कुठल्या कुकरमध्ये शिटी वाजत खूप वेळाने वाजते. जर पटकन वाजत असेल तर तुम्ही त्याला 3 शिट्या द्या आणि जर अगदी वेळ घेत असेल शिटी वाजायला तर एकच शिटी घ्या, म्हणजे तुमचं अगदी रताळी छान अशी आपली शिजली जाईल. आता ह्याला आपण गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण पाहूया आपली खीर कशी झालेली आहे. खीर पहा अगदी मस्त जाडसर झालेली आहे. अशाच याच वेळी आपण गॅस बंद करायची, कारण का ती नंतरही पुन्हा अगदी जाड होते. आता या ठिकाणी मी कढईमध्ये साजूक तूप घेतले, तुम्ही तेल घेतलं तरी चालेल. त्याच्यामध्ये घालायचे जिरं, त्याचबरोबर घालायचे हिरव्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता बारीक कापून घालायचा आहे, कारण का आपण बनवतोय रताळीची भाजी. त्यानंतर त्याच्यामध्ये घालायचे जराशी साखर, कारण का रताळीच्या भाजीनं जराशी साखर घाला गोड होत नाही, फक्त त्याची चव वाढते. म्हणून तशा घातल्यानंतर रताळी घालायची, परतायचं आहे आणि त्यानंतर रताळी चांगली थोडंसं घालायचं चवीपुरतं मीठ. इथे मीठ मी सेंधा मीठ घातले उपवासाचं. पुन्हा त्याला परतून घ्यायचं आणि नंतर घालायचं आपण याच्यामध्ये जरासं पाणी. पाणी घातल्यानंतर आपण आता त्याला काय करूया, झाकून ठेवूया. कारण का इथे सुद्धा बघा रताळी पटकन शिजली जाईल, वेळ लागणार नाही. बघा रताळी शिजली गेलेली आहेत. त्याच्यावरती घालायचे 1 चमचा असं ओलं खोबरं.
आता ही रताळीची भाजीसुद्धा मस्त झाली. तुम्ही कोथिंबीरसुद्धा घालू शकता. तुम्ही अशीसुद्धा खाल्ली ना भाजी तरीच खूप छान लागते. आता जो कुकर आहे ना, आपण रताळी ठेवली होती, तो कुकर मी प्लॅटफॉर्मवर ठेवला आहे, त्याला थोडंसं हवा राहण्याचे अशा प्रकारे मी करते. हवा गेल्यानंतर कुकर खोलायचं आहे आणि बघा रताळी शिजली की नाही ते पाहायचं आहे. गरम असल्यामुळे पळीने एखादा आपण रताळ काढून घ्यायचं आणि चाकूच्या साहाय्याने त्याला आतमध्ये त्याला खुबून घ्यायचं, म्हणजे असं टोचायचं, पाहायचं. बघा मस्त आपली रताळी शिजली गेली. आता रताळीत मी 2 रताळी घेतली, ते थोडीशी दाबून घ्यायची. आता आपण बनवणार आहोत वडे आणि हे चांगले दाबले गेलेत आणि जो बाकीचा जो आहे थोडासा कडक आहे म्हणून मी काय केलं, त्याला किसणीने किसून घेतले. का काय एका रताळीचा तुकडा कुठेही त्या वड्यामध्ये राहता कामा नये. सगळं आपण किसून घेतलेले. आता आपण त्याच्यामध्ये बाकीचे जिन्नस टाकूया. सगळ्यात अगोदर टाकायचे साबुदाणे. साबुदाणे 3 तास अगोदर मी भिजवले होते. अगदी साबुदाणे भिजवताना स्वच्छ धुवायचे, भिजवताना त्याला साबुदाण्याच्या वरपर्यंत पाणी घालायचं, म्हणजे अगदी सुटसुटीत भिजले जातात. त्यानंतर हिरवी मिरची आल्याची पेस्ट घालायची. त्याचबरोबर आपण इथे घालायचे चवीपुरतं मीठ आणि नंतर घालणार आहोत शेंगदाण्याचा कूट. भाजलेला शेंगदाण्याचा कूट घालायचा. भाजायचे शेंगदाणे मिक्सरमध्ये करून त्याशा प्रकारे कूट करून घ्यायचा. आता सगळी जिन्नस घातल्यानंतर आपण सगळं काही अगदी मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे केल्यानंतर आता हे सगळं झालं की अगदी व्यवस्थित एकजीव झालं की नंतर आपण त्याच्यामध्ये टाकायची कोथिंबीर. म्हणजे आता वड्याचं मिश्रण आपलं रेडी झालं. आता वड्याचं मिश्रण अगदी हे तुम्ही वडे ना आपण बटाटा घालून साबुदाण्याचे वडे कसे लागतात त्याच पद्धतीने लागतात, जराही गोड लागत नाही. आता हे सगळं मिश्रण केल्यानंतर मोठे लहान ज्या आकाराचे करायचे सगळे वडे आपण अगोदर करूनच ठेवूया, म्हणजे पटकन तळायला आपल्याला सोयीस्कर होतात. बघा अगदी मस्त अगदी वडे आपले छान झालेले आहेत. आता हे वडे झाले, कढईमध्ये तेल मी अगोदरच गरम करायला ठेवले. जरासा एखादा दाणा टाकायचा, तो वरती आला म्हणजे तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर एक एक करून आपण त्याच्यामध्ये वडा सोडायचा, पण जास्त प्रमाणात सोडायचा नाही. जेव्हा पहिल्यांदा तुम्ही घालता तेव्हा अगदी कमी प्रमाणात सोडायचं, 2-3 मिनिटं थांबायचं, मग त्याला झारा लावून त्याला उलट करायचं, म्हणजे तुमचा वडा कुठे तुटणार नाही. आता अशा प्रकारे सगळे आपण उलट करून घेतले की पुन्हा आपण त्याला 1-2 सेकंड थांबायचं आणि मग काय करायचं माहिती आहे का, कधी वडे करतात झाराने किंवा चमच्याने पूर्ण तेलासकट त्या वड्यांना असं फिरवायचं, म्हणजे काय होतं ते एकसारखे तळले जातात. अगदी बघा मस्त असे आपले हे सगळे वडे छान असे तळले गेलेत आणि तळल्यानंतर आपण त्याला सगळे काढूनही घेऊया. आता हे काढायचे सगळे काढताना तुम्हाला कळत असेल की अगदी मस्त सुरेख असा सोनेरी रंग आलेला आहे. थोडंसं तेल अगदी एक्स्ट्रा असेल तर एखादी चाळण घ्यायची, याच्यामध्ये आपण काढायचे. बघा अगदी मस्त आपले वडे सुद्धा रेडी झाले. वडे अगदी मस्त तुम्ही पाहिलेच असेल की तेलामध्ये जराही फुटले नाही किंवा घालताना तुटले नाही, आपल्याला मिश्रण मिक्स करतानाही काही प्रॉब्लेम आला नाही. अगदी बटाटा घालून ज्याप्रमाणे साबुदाणे बनवतो त्याच पद्धतीचे बनले, तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते, अगदी मस्त झाले होते. आता हे सुद्धा झाले. आता आपण बनवूया पराठे. त्यासाठी मी 2 रताळी घेतले सोलून, त्याला थोडीशी कुस्करून घ्यायची. कुस्करल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण थोडंसं घालायचे जिरं, त्याचबरोबर घालायची हिरवी मिरची आल्याची पेस्ट. इथे मी हिरवी मिरची आलं कापून घातलं तरी चालेल बारीक करून. त्यानंतर इथे बघा मी राजगिऱ्याचं पीठ घेतलं, त्याच्यानेच आपण वडे बनवणार, सॉरी पराठे बनवणार. इथे घालायचं चवीपुरतं मीठ आणि नंतर त्यानंतर आपण पटकन सगळं प्रमाणात जास्त घालायचं नाही पीठ. कोथिंबीर घातली आणि आपण एक एक दोन दोन चमचे करून याच्यामध्ये पीठ घालायचं. आता हे घातल्यानंतर पुन्हा सगळं एकजीव करून घ्यायचं आपण अशा प्रकारे आणि नंतर जरासं पाणी टाकायचं. अगदी पटकन जास्त टाकायचं नाही, कारण रताळीसुद्धा अगदी ओलसर असतात. थोडंसं पाणी टाकायचं, पुन्हा त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. वाटलं तुम्हाला पाणी कमी तर घालायचं, नाहीतर मग तुम्हाला पीठ कमी वाटत असेल तर पीठ घालायचं. मला पीठ कमी वाटलं म्हणून मी पीठ थोडंसं घातलंय. पुन्हा हा गोळा अशा प्रकारे मस्त असं पीठ मळून घेतलंय. काही त्रास होत नाही, अगदी मस्त पीठ मळलं जातं. बघा छान पीठ मळलं गेलंय. जरासं तेल लावायचे. आता या पिठाला आपल्याला कुठेही जसं आपण जेव्हा आपण गव्हाचं पीठ मळतो तेव्हा आपण ठेवतो, त्या ह्याला ठेवायची काही गरज नाही. पटकन पराठे बनवायला सुरुवात करायची. पोळपाटावर आपण अशा प्रकारे पोळपाट घेतल्यानंतर एखादा गोळा उचलायचा. इथे तुम्ही तेल किंवा पीठ काही लावू शकता. इथे मी राजगिराचं पीठ लावूनच पूर्ण पराठा आपण लाटून घ्यायचे. आता पराठा लाटताना तुम्हाला जर वाटतात की त्याच्या कडा बाजूला तर तुटतायत तर काय करायचं, काही हरकत नाही. थोड्याशा तुम्ही असं एकसारख्या करायच्या आणि जर तुम्हाला तसं करायचं नसेल तर काय तुमच्याकडे कुठलंही ताट असेल म्हणजे प्लेट असेल किंवा डब्याचं झाकण असेल तर अशा प्रकारे दाबून घ्यायचं, पराठा अशा प्रकारे काढून घ्यायचा, म्हणजे तुमचा तो सुरेखही दिसेल. बघा आपला मस्त असा पराठा झालेला आहे आणि तुम्हाला जवळही दाखवते किती छान झाला होता. कुठे तुटला नाही, काही झालं नाही, पीठही मस्त झालं. आता पटकन भाजायला सुरुवात करूया. तवा गरम करायला ठेवलाय गॅसवरती. तव्यावरती अगोदर तूप किंवा तेल काही लावून घ्यायचं, म्हणजे तो चिकटणार नाही. पटकन पराठा टाकायचा, उलट करायचा 2-3 मिनिटांनी, नंतर पुन्हा असंच उलटसुलट करायचं आहे, पण थोडंसं तूप लावायचं आणि मस्त असा खरपूस असा भाजून घ्यायचा. अगदी छान लागतो, नक्की ट्राय करा. पराठे अशाच प्रकारे सगळे पराठे मी करून घेणार आहे आणि पटकन ताट वाढायला सुरुवात करायची. ताटी वाढायला घेतले. आता सगळ्यात अगोदर ठेवणार आहे रताळ्याची भाजी. नुसती रताळ्याची भाजीसुद्धा खातात, ती सुद्धा छान लागते. खीरी ठेवली रताळ्याची, त्याच्यावरती थोडेसे ड्रायफ्रुट्स घालायचे, काजू बदाम आणि थोडेसे पिस्ता होते मी तेही टाकले. आता ही खीर रेडी झाली, त्याच्यानंतर ठेवायचे वडे आणि नंतर सगळ्यात शेवटी आपले पराठे. आता इथे ताट अगदी चांगलं सजलंय, असं नाहीये की पूर्ण ताट केलंय म्हणजे ताट तुम्हाला पूर्णच बनवायचं असं नाही. तुम्हाला ज्या वस्तू, ज्या जिन्नस म्हणजे जे पदार्थ तुम्हाला आवडतात ते तुम्ही करायचे आणि ते करून तुम्ही उपवासाला खायचे. असं नाही की बरेच जण असं म्हणतात की ताट पूर्ण थोडी ना खातात उपवासाला, असं काही नाही. तुम्हाला जे वाटतं ते करायचे. आणि रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल ना तर जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकाकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.